नमस्कार मंडळी, असे जाळीदार दोन्हीकडून जाळी पडलेलं घावन, हे घावन नाचणीच्या पिठाचे आहे. तर असे नाचणीचे पौष्टिक आणि ग्लुटन फ्री घावन पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. या चटपटीत चटणीसोबत खूप छान लागतात. 1 कप नाचणीचं पीठ घेतलं आहे. यात 2 चमचे तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. पीठ चवीनुसार घालायचं आहे. यासाठी अर्धा टोमॅटो घेतला आहे मी, मिरच्या 4 घेतल्यात, कोथिंबीर घेतल्यात. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचे. अशा पद्धतीने बारीक एकदम चिरायचं आहे. मिरच्या पण बारीक चिरून घ्यायच्या. कोथिंबीर पण बारीक चिरून घ्यायचे. हे बारीक का चिरायचं तर पिठामध्ये पूर्ण चांगलं व्यवस्थित मिक्स होऊन एकदम वर आंबोळीमध्ये येऊ नये म्हणून, किंवा घावन आपण जे करणार आहे ते त्यामध्ये वरती दिसू नये जास्त, म्हणून आपण हे बारीक एकदम करतोय. नाचणीचं घावन पौष्टिक पदार्थ आहे. आता या पिठामध्ये टोमॅटो, मिरची आणि कोथिंबीर मिक्स करायचे. याच्यामध्ये एका कपासाठी पाणी 4 पट घालायचं आहे, म्हणजे पातळ होते. एक कप, हा दुसरा कप, हा तिसरा कप घातला मी. 10 ते 15 मिनिटं हे भिजत ठेवायचं. घावन किंवा नाचणीच्या पिठाच्या घावन किंवा आंबोळीसाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, अर्धा टोमॅटो चिरून घेतला आहे, मिरच्या 2 बारीक तुकडे करून घालायचे, लसूण 7-8 पाकळ्या घातले, खोबरं ओलं नव्हतं त्यामुळे वाळलं खोबरं एक मूठभर घेतलेलं आहे आणि कोथिंबीर मूठभर. ह्याच्यात आम्ही चटणी करणार. त्याच्यामध्ये आता चवीनुसार मी मीठ घालते आणि हे वाटून घेते मिक्सरला. आपली चटणी छान झालेली आहे, यात आपण काढून घ्यायची. याच्यामध्ये एका बाउलमध्ये काढते मी. एक 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. आपलं छान पीठ नाचणीचं भिजलेलं आहे. तर आता आपण तयार करायला घ्यायचे घावन किंवा आंबोळीसुद्धा म्हणतात त्याला. तर पाहू कशी बनवायची आंबोळी. हेच पूर्ण हलवून घेऊन मग वाटीनं घालायचं आहे आपण. गॅसवर मी हा तवा ठेवलेला आहे, तर त्याच्यावर मी आता पाणी मारून घेते, म्हणजे त्याचं तापमान कमी करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं तेल सोडते, ते पण पुसून घेते, चिकटलेली घाण निघून जाते. त्याच्यानंतर आपण आता ह्या तव्यावरती ह्या वाटीनं आपलं घावणं घालायचे. सर्व असं हलवून घ्यायचं.
कडेनं घालत यायचं म्हणजे मध्ये घालायला सोपं जाते. अशा पद्धतीनं घालायचं. 2-3 मिनिटात असं हे सुटत येते. बघा, सगळीकडं असं हलतंय. ते पलटी करायचं लगेच, भाजून घ्यायचं सगळीकडनं. तेल घालायचं असलं तर घालायचं, नाही तर नाही घातलं तर चालते. मी थोडंसं तेल घालते. ते ग्लुटन फ्री छान आंबोळी आपली किंवा घावण तयार झालं. चांगलं भाजून घ्यायचं. ते घावण तयार होते तोपर्यंत आपली इथं एक पॅन ठेवला छोटा, त्याच्यामध्ये जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घातले, कढीपत्ता 5-6 पानं घालायचे, मिरच्या 2 घालते फोडणीसाठी. आपली फोडणी तयार झाली. गॅस बंद करायचा. फोडणी आता ह्याच्यात घालून घ्यायची आपल्या केलेल्या चटणीमध्ये. तर जाळीदार मस्त आपला ग्लुटन फ्री आणि पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. आणि दोन्हीकडनं जाळी पडल्या, खूप छान भाजलेलं आहे दोन्हीकडनं. टोमॅटो थोडे थोडे दिसतात, म्हणजे खूप क्रिस्पी झालेला आहे. आणि अशी घडीसुद्धा करता येते त्याची. तर मी आता हा ह्या चटणीसोबत खाणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा नाश्ता करून बघा आणि सर्वांना करून घाला.